नमस्कार मित्रांनो, कोणत्या गावामध्ये अशी बैलगाडी चालवतात ते नक्की सांगा आणि कोणत्या सणाला चालवतात नक्कीच सांगा. भाई इथे बैलाला सजून चालवलेलं इथे हे फक्त एवढं पार करायचं असतंय. एवढ्या खूपच दूर गेली तिथं गाडी. बाबा बैल तसेच ओढत येतात फास्टमध्येच. लोक म्हणाले थांबव थांबव, ते सरळ गेली गाडी. इथून बैलगाडीची स्पीड जागेनच पिकअप घेते बैलगाडी. गाडी छोटा बकासुर कसा पळत आहे, एकदम खतरनाक, एकदम भारी आहे. इथे काका मस्तपैकी बैलगाडीला छकड्याला लावत आहेत. तर हे काका काड्या करायला बाबा, बैल पुढं पुढं चाललाय. <laughs> काय आगाव सिस्टीम आहे काकाची, अंगावर जाईल ना त्याच्या. एकदम बैलगाडी शिकवत आहेत एकदम मस्तपैकी, एकदम भारी शिकवायला, एकदम सण पळाली, खतरनाक अशा प्रकारे शिकवतात. बघू शकता बैलगाडीचे रोज शिकवणे राहते, सकाळी नाही तर संध्याकाळी शिकवतात. बैलगाडी शर्यतीसाठी खूप मेहनत राहते याच्या मागे, बैलगाडी शर्यतीमागे. काय किती भारी जोड चाललाय, एकदम खतरनाक मस्त आहे. हे 41 41 खूपच फास्ट पळत आहे मस्तपैकी. बघा मग ही स्पीड तो टांगडाक टागडाक टागडाक बैलगाडी शर्यतीची. Thank you.